काय मग काही काही ब्लास्टिंग नाही तरी मला तर फुटून राहिलं ना ते.
हो ना, कच्चच आहे.
हा आहे का नाही?
तिकडलं पाणी येते इकडं.
हम्म.
तेव्हा ते धडी फुटून राहिली ना, ते काय आहे
हो हो. ते नाही फुटलं, ते तिकडं नाही फुटलं.
नाही का? फुटणी कोणते फोडत फोडत आलं तर धीरे धीरे.
हम्म. ते आहे थोडं.
तेव्हा आहे.
हो. तेव्हा काही तकलीफच नाही ना काही.
हे बात कच्चा आहे.
हो
तेव्हा तो बा किती मोठा उरला तिकडं पावड्यापर्यंत.
हो हो.
हे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, काल आपली विहीर उपसून झाली बघा, आणि काल उपसून झाली 10-11 वाजतले सकाळीच. ते दुसरं ब्लास्टिंग होतं आपलं. तर आपलं पूर्ण विहीर सफा झाली आहे, अंदर म्हणजे कोणताच मुरुम राहिलेला नाही आहे, माल मटेरियल अंदर राहिलेलं नाही आहे. तर आज काल सकाळी 10 वाजेपर्यंत उपसून झाली, तर 10 वाजतापासून तर आज सकाळपर्यंत म्हणजे 12-13 घंट्याचं पाणी आहे. आता आपल्याला हे तोडायचं आहे. तर मोटर तर चालूच आहे, पाणी तोडणं सुरूच आहे शेतकरी मित्रांनो. तर पाच आहे आपल्याला, ती विहीर किती फूट झाली तर आज मोजून घ्यायची आहे आपल्याला. आज तसं कामही बंद आहे, म्हणजे आज गाडी काही आली नाही ब्लास्टिंगची, उद्याला येणार आहे म्हणते. तर पाहून घेऊ आपण आज मटेरियल बा किती निघालं आणि पाणी तोडणं चालू आहे आपलं. तर आज पाणी तुटल्यानंतर म्हणजे आता हे एका घंट्यात पाणी तुटून जाईल ना. आपण टेपही आणलेलाच आहे, टेपच्या सहाय्याने आपण मोजून घेऊ.
किती फूट झाली आहे इथं. तर उद्या सकाळला ब्लास्टिंग. पहा आता खोल दिसत आहे पहिल्यापेक्षा विहीर. आवकही पाहून घेऊ आपण आता उद्या. इकडल्या साईडनं आवक दिसली आहे म्हणते साईड. उद्या खाली उतरून, आज खाली उतरून आपल्याला आवकही दिसेल, पाहू घ्या आपण, नाही का. तर चला मग मोजूया आपण विहीर. तर शेतकरी मित्रांनो, आपण सकाळी पाणी तोडलेलं होतं, तर आता आपण विहिरीत उतरलो आहोत. तर हे बघा, टेपही टाकला आहे आपण. तर विहीर मोजून घेऊया आपण. आता हे आपण मोजली, बुडा टेप पकडला टाईट, आणि 34 फूट विहीर आहे. 34 फूट म्हणजे आपली विहीर 32 फूट होती, 2 फूट खोदली, 2 फूट खोदून झाली. बस हो, बोलून घ्या. तर आपण विहीर मोजली आहे आता. तर विहीर पहा, आवक कुठूनच नाही आहे, पण विहिरीला पाझर आहे, थेंब थेंब गळत आहे इकडून तिकडून. हे बघा, इथून दिसते वरतून, हे बघा इथून चांगले दिसते. पाणी तर पूर्ण गढूळ झालं आहे, काही नाही आहे. अर्धा फूट पाणी आहे विहिरीत बस. इथून वरतून आवक आहे, असं कुठून बाकी कुठूनच आवक नाही बघा, नाही का. इने कितून पाझर आहे बस, बाकी कुठूनच नाही आहे. तर आपली विहीर मोजून झाली आहे आता. 32 फूट होती आपली खोल, 2 फूट खोदून झाली. तर आपण आता मोटर पाणी ते वरून गरम आली आहे मोटर. हे बघा, आताच लावली होती मोटर, गरम आली आहे.
हो का?
तर याच्यावर पोतं टाकू आपण. जमलं?
पूर्ण झाकून राहिलं पाहिजे ते.
पूर्णच झाकलं ना?
हो.
आपण अंदरची ही लांबी मोजली किती आहे तर खालचा व्यास हे बघा 18 फूट आहे हा पूर्ण. हे बघा,
18 हे 18 तिथून टेप टाकला आहे आपण. हे बघा 18 फूट टाईट बघा. म्हणजे
इकडं मोज, इकडं इथं इथं
इथं
खाली खाली.
18 पूर्ण 18 म्हणजे आपली 34 फूट खोल आहे आणि अंदरचा गाला आहे आपला 18 फुटाचा. अशी विहीर आहे आपली आणि कच्ची आहे विहीर आपली. विहीर लय कच्ची आहे. हे बघा हातानंच निघते. हे बघा आहे विहीर कच्ची आहे, मुरुमच आहे ना पुरा. काय माहीत आता काय होते तर. तर नक्की कमेंट करा, अशी कच्ची विहीर खसते का नाही खसत, का हिची आयुष्यमान किती आहे या विहिरीचं, नक्की कमेंट करून सांगा. कारण की पहा पूर्ण हे बघा आहे पूर्ण कच्ची आहे. हे बघा आहे काही खरं दिसून नाही राहिलं मला विहिरीचं. काय माहीत खसते काय तर. पूर्ण विहीर कच्ची आहे. ढाच्याच्या ढाचा, मोठा ढाचा आहे या. हे बघा कच्ची आहे विहीर, कच्ची आहे विहीर एकदम.
हो का?
आता हे आहे नाही का, हे काही फोडायला लावू नाही आपण, हे वालं तसंच ठेवू म्हणजे त्याच्यावर राहते ना ते.
हो हो, आधार आहे.
हां हो कच्ची आहे ना. हे बघा ह्या ह्या धडा नाही का, ह्या धडा ह्यावाला पुरा पडते.
हो का?
हो हो ह्या ह्या पूर्ण पडते ह्या.
हो. कोलकाता लावत निघते काय?
सबल पाहिजे थोडीशी, हलून राहिला.
रोज.
सबल पाहिजे, पडते पण तो. म्हणजे वरतून जर कोणी आलं काही नाही, भरकनच आहे.
पुरा मुरुमच आहे. भेव लागते विहिरीत आपल्या.
हा.
<laughs> ते विहीर मजबूत आहे तिकडल्या वावरातली. हेच काम कसे करू राहिले का माहीत.
म्हणजे खसत नाही काही, असं थोडी खसते एखादं म्हणून असं खसून पडते का हे?
नाही.
नाही.
कच्चा आहे, पाणी आहे पण.
हा?
पाणी आहे, पाणी लागते. इकून बोर मारून देऊ आडवे, एक इकून मारू.
हम्म. ये उतर आता. चल, चल.
हो.